नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, जशी जशी आचारसंहिता जवळ येत आहे तसं तसं कुठंतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे नेते ST कर्मचाऱ्यासाठी संघर्ष करत आहेत. त्यामध्ये मी स्वतः सुद्धा एक वेगळ्या मार्गानं संघर्ष करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी मागचे 6 महिने झालं माझी भूमिका मांडतोय आणि माझी भूमिका म्हणजे ठोसपणे 35+6 अशी 41% करार पद्धतीच्या माध्यमातून मागत आहे. मित्रांनो, काही लोक सातवा वेतन आयोग मागत आहे, कृती समिती वेगवेगळ्या मागण्या मागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या मार्गाने जाण्यापेक्षा आपण एकत्र येण्यासाठी पुन्हा एकदा एकत्र येणं गरजेचं असं मला वाटतंय. कारण सरकार कुठंतरी वेगवेगळ्या मार्गाने मागत असल्यामुळं आपल्या मागण्याचा विचार करत नाही. या गोष्टी संदर्भात जर महाराष्ट्रातील नेतृत्वांना माझे आव्हान आहे, 25 तारखेला मी परभणीला मीटिंग आयोजित केलेली, त्या मीटिंगला जर आपल्याला शक्य झालं तर या. आणि महाराष्ट्रातील जे काही परभणीच्या जवळचे कर्मचारी आहेत, जे काही 50, 60, 70, 80, जास्तीत जास्त 100 किलोमीटर ज्यांचे ज्यांचे डेपो येतं, अशा कर्मचाऱ्यांनी त्या मीटिंगला यावं ही सर्वांना विनंती माझी. मित्रांनो, माझी भूमिका ठोस आहे. तुम्ही अनेक वेळेस मी तुम्हाला सांगतो, मी राज्य सरकारला 22 जुलैला नोटीस दिलेली आहे. माझी नोटीस ही 4 सप्टेंबरला 45 दिवस पूर्ण होतात आणि मी 4 सप्टेंबरपर्यंत जर पगार घोषित नाही केली तर 5 सप्टेंबरला काम बंद आंदोलनाची नोटीस दिलेली. मित्रांनो, या नोटीसला आपलं पाठबळ असणं गरजेचं आहे. मी डेपो डेपोला फिरून सर्वांना विचारून ज्या काही मागण्या मागायच्यात ह्या मागण्या मागितल्यात. मी सर्वांपुढे जात असताना सर्वांना विश्वासात घेतो, कुठल्याही गोष्टी करत असताना सर्वांना सोबत घेऊन करण्याचा प्रयत्न करतो. मी महाराजांना सुद्धा मी अनेक वेळेस आव्हान केले, महाराज एकत्र या. कृती समितीचे नेते संदीप भाऊ शिंदे यांना सुद्धा मी स्वतः जाऊन भेटलोय. सेवा शक्ती संघटनेचे जे काही सचिव आहेत त्या मिटकरी साहेबांना सुद्धा मी जाऊन भेटलोय. म्हणजे पोहरे साहेबांना मी सतत संपर्कात आहे. मी सर्वांना बोलून ST कर्मचाऱ्याचं हित ज्या गोष्टीत आहे त्या गोष्टी करणं महत्वाचं असं मला वाटतं. म्हणून मित्रांनो, आज सुद्धा पुन्हा एकदा सर्वांच्या समोर आवाहन करतो, महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी उद्या मी ठेवलेल्या 25 तारखेच्या मिटिंगला जर शक्य झालं तर यावं. जर परभणीच्या जवळच्या जे काही डेपो डेपोचे कर्मचारी इथं 50 किलोमीटर ते 100 किलोमीटर मधले जे काही डेपो इथं, मग बीडमधले काही परळीसारखा, अंबेजोगाईसारखा, धारूरसारखा, माजलगावसारखा, गेवराईसारखे डेपो असेल किंवा बीड असेल किंवा इकडं नांदेड डिव्हिजनमधले डेपो असतील, लातूर डिव्हिजनमधले डेपो असतील किंवा जालना डिव्हिजनमधले डेपो असतील, या जवळपासच्या डेपोतील कर्मचाऱ्यांना माझी विनंती, बाबांनो वेळात वेळ काढून या.
तुमची भूमिका काय आहे? येणाऱ्या का 10-12 दिवसात आपल्याला गणेशोत्सव आहे आणि ह्या गणेशोत्सवाच्या आधी आपल्याला काहीतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. मी भूमिका मांडून उपयोगाची नाही, आपलं पाठबळ असणं गरजेचं आहे. डेपो डेपोतून आपले काय मत आहे, आपले काय विचार आहेत, हे सर्वांचे विचार लक्षात घेऊन पाऊल उचलणं गरजेचं आहे. म्हणून मी 25 तारखेला परभणीला मिटिंग ठेवली. 25 तारखेला जर आजूबाजूच्या डेपोतून जर आपण 100-200 लोक जर आलात तर आपलं मत व्यक्त करताना आपली भूमिका मला समजल, माझी भूमिका आपल्याला समजल. मी आज सुद्धा सर्वांच्या सोबत काम करायला तयार आहे, फक्त ठोस भूमिका घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. कृती समिती असेल, महाराज असतील, पडळकर साहेब असतील किंवा मेटकरी साहेब असतील किंवा पोहरे साहेब, कुणीही जरी आलं तरी मला काही अडचण नाही. मित्रांनो, आपण एकत्र येऊन संघर्ष करू. आणि परभणी डिव्हिजन मधल्या जे काही पाथरी असेल, जिंतूर असेल, हिंगोली असेल, गंगाखेड, वसमत किंवा परभणी वर्कशॉप, परभणीचे सर्व सहकारी मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने मिटिंगला या. आपला एक सहकारी बांधव म्हणून महाराष्ट्रात चळवळीत काम करत असताना तुमची साथ असणं गरजेचं आहे. माझी जी काही भूमिका आहे, मी कुठं चुकत असेल तर तुम्ही तिथं येऊन सांगा, मला काही अडचण नाही, मला कोणाचा राग नाहीये. किंवा आजूबाजूचे माझे डिव्हिजन असेल, नांदेड असेल, बीड असेल, जालना असेल, या डिव्हिजनच्या सहकार्याने सुद्धा येणाऱ्या 25 तारखेला म्हणजे रविवारी, 25 तारखेला रविवारी परभणी येथे अन्नपूर्णा मंगल कार्यालय, जुना पेडगाव रोड या ठिकाणी 1 वाजता उपस्थित राहावं. मित्रांनो, बाहेरून येणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी नाश्त्याची सोय केलेली आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने तिथं येण्याचं कारण म्हणजे आपल्याकडं फक्त 10 ते 12 दिवस आहेत. या 10-12 दिवसामध्ये कुठली भूमिका घ्यायची, ती ठोस भूमिका घेण्यासाठी काय निर्णय घ्यायचा हे सर्वांच्या विचाराने घ्यायचा आहे. जर परभणीची मिटिंग जर यशस्वी झाली तर आपण महाराष्ट्रामध्ये पुढे अजून 4 ते 5 मिटिंग ठेवणार आहेत. मग पुढची मिटिंग एखादी बारामती साईडला असेल, एखादी कोल्हापूरला असेल, एखादी नाशिकला असेल, एखादी मिटिंग आपण वाशिमला, यवतमाळ आणि वर्धा असे 5-6 ठिकाणी पुढे अजून मिटिंग घेणार आहेत 5-6 दिवसामध्ये. आणि महाराष्ट्रातील कर्मचाऱ्याच्या भूमिका जाणून घेणार आहेत. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना ठोस भूमिका घेण्यासाठी काय करायचं हे त्यांच्याकडून जाणून घेणार. त्याच्यामुळे मित्रांनो, परभणीची मिटिंग अत्यंत महत्वाची. परभणी डिव्हिजनमधील सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती, आपण जास्तीत जास्त या, कारण आपलं लोकलचं डिव्हिजन आहे आणि आजूबाजूचे नांदेडचे असतील, जालन्याचे असतील, लातूरमधले अहमदपूर असेल, जे काही अलीकडचे लातूर असतील किंवा जे काही डेपो आहेत जे काही परभणीच्या जवळचे, त्या डिव्हिजनमधल्या लोकांनी, कर्मचाऱ्यांनी सुद्धा यावं किंवा नांदेडमधल्या डिव्हिजनमधल्या कर्मचाऱ्यांनी यावं. इकडं मेकर रिसोर्टच्याने जर जमलं तर यावं. मित्रांनो, माझी विनंती आहे, कारण मी जो काही संघर्ष करताय फक्त माझ्या एकट्यासाठी नाही, आपल्या सर्वांसाठी आहे. आणि मी करत असताना माझी भूमिका ही सर्वांपेक्षा एक सहजरित्या कर्मचाऱ्याच्या पदरात पडणार आहे. म्हणजे काय, 35 प्लस 6 41% मध्ये जर आपण ठोस भूमिका घेऊन राज्य सरकारकडे मागणी केली तर आपल्याला 25% जरी मिळालं तरी आपल्याला याच्यामध्ये समाधानकारक मिळू शकतं. आणि आजच्या घडीला आचारसंहितेच्या आधी आपल्याला काहीतरी मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्या आणि परवा 2 दिवस आहेत, आपण रजा टाका. ज्यांचे ऑफ आहेत त्यांनी ऑफच्या दिवशी सकाळी निघाला तरी 1 वाजेपर्यंत आपण परभणी येऊ शकता. मी जास्त लांबून या म्हणत नाही, 50 ते 100 किलोमीटरच्या डेपो ज्यांचे ज्यांचे आहेत, त्यांनी या बांधवांना आपली भूमिका येऊन मांडा, आपलं सहकार्य राहू द्या. मी जे काही करत आहे या संघर्षामध्ये मी कुठं चुकत असेल तर आपलं मार्गदर्शन महत्वाचं आहे. त्यामुळे त्या मिटिंगला येऊन उपस्थित राहा. परभणी डिव्हिजनमधले जे डेपो आहेत, वसमत असेल, हिंगोली असेल, जिंतूर असेल, गंगाखेड असेल किंवा पाथरी, या डेपोच्या जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी यावं. माझ्या डेपोतून सुद्धा, परभणी डेपोतून सर्वांना विनंती, प्रत्यक्षात सर्वांना जरी कॉल करणं शक्य झालं नाही तरी सर्वांनी त्या मिटिंगला यावं. माझ्या परभणीच्या वर्कशॉपच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी यावं व सर्वांनी आपली भूमिका मांडावी की येणाऱ्या काळात आपल्याला कृती समिती समोर सोबत जाणं गरजेचं आहे का महाराजाला सोबत घेणं गरजेचं आहे किंवा ह्या लोकांच्या व्यतिरिक्त वेगळी भूमिका घेऊन आपण ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे, हे तिथं ठरवायचं आहे. आणि आपली परभणीची मिटिंग जर आपण सर्वांनी एकत्र यशस्वी केली तर महाराष्ट्रात पुढे अजून 4 ते 5 मिटिंग घ्यायच्या आता. त्यामुळे मित्रांनो, त्या दिवशीची मिटिंग अत्यंत महत्वाची. मी अन्नपूर्णा मंगल कार्यालयामध्ये आपल्याला बसण्यासाठी जागा बुक केलेली आहे. तिथं आल्याच्या नंतर बाथरूमची व्यवस्था आहे, बाहेरून येणाऱ्यासाठी नाश्त्याची व्यवस्था आहे, तिथं बसण्यासाठी खुर्च्याची व्यवस्था, सर्व काही नियोजन केलं बांधवांनो. आपण मिटिंगला यावं एवढी सर्वांना विनंती आहे. आज या व्हिडिओमध्ये जास्त काहीच सांगत नाही, फक्त आणि फक्त मिटिंगला यावं या आग्रहाखातर निमंत्रण देण्याकरता हा व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, कमी अधिक काही वाटत असेल माझ्या नंबरवर कॉल करा, 9890028777. मित्रांनो, हा व्हिडिओ किमान बीड डिव्हिजन, लातूर डिव्हिजन, जालना डिव्हिजन आणि नांदेड डिव्हिजन आणि परभणी या 4-5 डिव्हिजन मधल्या कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त पाठवा. प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत गेला पाहिजे हा व्हिडिओ. कोण्या कोण्या? नांदेड, परभणी, जालना, बीड आणि लातूर या डिव्हिजन मधल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ ऐकून या 25 तारखेच्या रविवारच्या मिटिंगला यावं. 1 वाजता मिटिंग आहे. आपल्याला सकाळी निघाले येणं सुद्धा होणार आहे, मिटिंग संपल्यानंतर घरी जाणं सुद्धा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. काही कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ स्टेटसला ठेवा. अत्यंत गरज सर्वांसाठी मित्रांनो, राडकर एकटा कुठं कुठं पुरणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी जर आपण प्रयत्न केले या मिटिंगला येण्याचे तर सहकार्य होईल. एवढंच सर्वांकडून अपेक्षा करतो किंवा जास्तीत जास्त संख्येने मिटिंगला या. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.